तुम्ही बघू शकता, फायनली इकडे जत्राला येऊन पोहोचलो आम्ही.
गावाला कुठं पण जाऊ दे, त्यांनी चहा पिल्याशिवाय राहतच नाहीत का.
गाडी जळाली इकडे बघू शकता तुम्ही, गाडी सगळं पूर्ण जळाली, खाक झाली.
तर काय नमस्कार, गुड मॉर्निंग. परत आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळ सकाळी बघू शकता आपण गाडी वगैरे सगळं आवरून इथं रेडी झालेलो आहे. आता चाललो आहे जत्राला, फक्त डबा व्हायचं रेडी बाकी आहे आता. तर आता तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलंच आहे की आज आपण जत्राला जाणार आहेत. पप्पाचं पण सगळं आवरलेलं आहे. तर आता मम्मी तिकडे आतमध्ये डबा करायला लागली, तुम्हाला दाखवतो आता. हे ब्रश इकडं बघा, मम्मीचं सगळं चालू आहे डब्बा व्हायचं इकडं काय काय. तर आता मम्मीचं ते डब्बा करायचं झाल्यावर मग आता लगेच निघणार आहोत आपण. काय आता बघू शकता आम्ही निघलेलो आहे. इकडं बघा, इकडं रोडला येऊन थांबलो बरं. माझं चार्जर वायर विसरलं होतं, आपली सरकार तिथं आणून द्यायला लागली, मम्मी घ्यायला गेली बरं का तिथे चार्जर. ते बघा इकडं पप्पा गाडी चालवायला लागलेत. आता आपण इथं गेवराईच्या रोडवर थांबलो होतो बरं का. इकडं सागडच्या फुलावर आपल्याला हे देवाचं, आपल्या जे देवाचं घरी पूजा वगैरे करतो का, ते फुलं वगैरे हार वगैरे ते आहेत बरं का. असं बाहेर कुठं पण टाकायला नाही जमत, ते इकडं पप्पा टाकायला लागलेत बघा. हे बघा. कुठं पण असं बाहेर टाकून जमत नाही ना, ते देवाचं सामान असतं सगळं. हे आपलं शागडचं फुल.
इस डिब्बे में क्या है? नेहा के शेफ बनने का पहला कदम है।
तर काय इकडं काय ऍक्सिडेंट झालंय बरं का, पूर्ण गाडी जळाली इकडं बघू शकता तुम्ही, गाडी सगळं पूर्ण जळाली, खाक झाली. तर गाय आता गाडी तुम्ही बघितलं असेल पूर्ण खाक, असं डंपर सगळं जळून खाक झालेलं आहे. काय झालंय काय माहित, शॉर्ट सर्किट झालं असेल, नाही तर गाडी गरम वगैरे झाला असेल. पूर्ण असं पूर्ण समोर बोनेट सगळं कॅबिन सगळं जळून खाक झालंय त्याचं. तर काय आता आम्ही इथं जालन्याच्या जवळ थांबलो होतो बरं का चहा प्यायला, आणि आपले मम्मी पप्पा ते चहा पिणार आहेत. कुठं पण गावाला कुठं पण जाऊ दे, त्यांनी चहा पिल्याशिवाय राहतच नाहीत का. म्हणजे जायच्या अगोदर का ते आपण पॉईंट सोडलं का तिथून जायचं कुठून, घरापासून एक 4-5 10-12 किलोमीटर आले की तिथं पण चहा पिते. त्या पुढे गेल्यावर आपण नुसतं चहाच पिते जातात. आपल्या गेवरामध्ये तिथं घरापासून एक 4-5 किलोमीटर पुढं आलं लगेच तिथं पण थांबून चहा पिले. आता परत इथं जालन्याच्या जवळ आलो बरं का आम्ही. तुम्हाला इकडे दिसत असेल इकडं बघा, इकडं मागं टोल नाका आहे, बंद पडलेलं आहे ते टोल नाका. तर आता परत इथं चहा प्यायला थांबले बरं का इकडं बघा. आणि चायचं एवढं तलब आहे की नुसतं चाय चाय चायच करतात, कुठं पण जाऊ दे नुसतं चायच पित बसतात. तर आता इथून काय जास्त लांब नाही आहे जालना. इथून एक 10-12 किलोमीटर आहे जालना आणि तिथून अजून एक जालनापासून एक अजून आपल्याला 10-12 किलोमीटर जायचं आहे. टोटल एक अजून एक 20 किलोमीटर असेल इथून. तर काय आता मी पण चाय घेतलं बरं का. आपल्या मम्मीला म्हणलं जरा मूड फ्रेश होतं चाय वगैरे ते म्हणलं, तर आता मी पण चाय घेतलं. काय आता आम्ही इथं वॉशरूमसाठी थांबलेलो बरं का. इथं रोडला चाय वगैरे पिऊन आता पुढं आलतो आणि इथं एक टेम्पो सेंटरला म्हणजे मेन असं मेनमध्ये रोडला पंक्चर झालं आहे बघा. तिथं रोडला काय ना काय कुठं ना होतच असतात. तर काय आता बघू शकता तुम्ही, आम्ही जालन्यामध्ये जालना सिटीमध्ये एंट्री केलेली आहे. तर इथे येऊन सिग्नलला इथं थांबलो बरं का. तुम्हाला इथं समोर सिग्नल दिसत असेल, इकडं बघा. इकडून सरळ असं आतमध्ये सरळ सिटीला जात आहे आणि इकडून पण सरळ आतमध्ये सिटीला जाते. इकडं सिटीमध्ये आलो की असं असतं सिग्नलचा प्रॉब्लेम. कुठं सिग्नल असतं ते थांबावंच लागतं असं सिटी, कारण की सिटीमध्ये ट्रॉफिक लय असतं ना. तर काय आता आपण जालना सिटीमध्ये आलतो बरं का. इथं थोडंसं आपल्याला माल घ्यायचं होतं आणि इथं दुकानातून, इथं बाजूच्या दुकानातून आपण जे पहिलं माल नेलता का, आपलं काय माल ते विकलंच नाही, मग त्यामुळे तसंच गाडीत पडलेलं ते माल आता आपल्याला चेंज करायचं होतं, एक्सचेंज करायचं होतं, तेच आता माल एक्सचेंज करायला लागलोय. इकडं पप्पा गेलेत आता, तिथं पप्पा गेलेत बरं का, तिथं माल द्यायला लागलेत आता. तेच माल आता आपण तिकडून माल घेऊन इथं या पार्किंग या कॉम्प्लेक्समध्ये इथं आपली गाडी पार्क करून आता दुसरीकडे चाललो बरं का माल घ्यायला. इकडं बघा, तिकडं पप्पा आणि ते आई आणि पप्पा तिकडे गेलेत पुढं, तिथं चालले समोर. तर आता आपण पण चाललो त्यांच्या मागं. तर चला आता हे जालन्यामध्ये 3-4 दुकान आहेत बरं का असं माल घ्यायला. एका ठिकाणी का आपल्याला माल सगळं भेटत नाही, त्यामुळं इकडं फिरावं लागतं जालन्यामध्ये असं.
तर काय आता इथून चाटचा माल घेऊन आता दुसरीकडे चाललोय बघा. मम्मी आणि मी आणि पप्पा दुसरीकडे गेले आहेत, दुसरीकडे फोटो आणायला गेले तिथं. तुम्हाला सांगितलं इथं 2-4 दुकान असतात बरं का इथं जालन्यामध्ये, एका जागी माल भेटत नाही म्हणून 3-4 दुकान असं इथं फिरावं लागतं आम्हाला. तर काय आता आम्ही परत इथं दुसऱ्या दुकानात आलो इथं आता पुस्तकच्या दुकानात. बघू शकता इकडं पुस्तकाचं दुकान. आता इकडं सगळं माल वगैरे घेतलंय, बघू शकता तुम्ही. जे माल आमचं नाही बरं का, ते आमचं चुलत्याचा माल आहे. तर तुम्हाला माहित आहे चुलता ते पहिल्या ब्लॉगमध्ये बघितला असेल, तर ती चुलता पण यायला लागले बरं का जत्राला, त्यांच्यासाठीच माल घेतलेला आहे.
चुलता नाही होत, आजोबा होत आहे.
तेच आजोबा, पण मी चुलता म्हणतो त्यांना.
चुलता कसं काय म्हणतात? आजोबाला चुलता म्हणतात.
अगं आजोबालाच मी चुलता म्हणतो.
तसं म्हणायचं नसतं.
बरं आजोबाच म्हणतो, चल आजोबा तर आजोबा. आजोबा त्यांनी या लागलेत, तर आता त्यांच्यासाठीच माल घ्यायला लागलो बघा इकडं. तर काय आता इथून फायनली सगळं माल वगैरे घेतलेलं आहे जालन्यामध्ये. तर आता गाडीवरती माल वगैरे टाकून आता निघलोच बरं का. पप्पा गाडी वळवायला लागलेत. येऊ दे येऊ दे, जाऊ द्या, काय नाही मागं जाऊ द्या जाऊ द्या. तर चला मग मित्रांनो आता इथून. तर काय तुम्हाला एक सांगतो बरं का, मेन गाडी चालवायचं म्हणजे सिटीमध्येच बरं का. सिटीच्या असं मोठ्या मोठ्या सिटीमध्ये असं एवढं ट्रॅफिक असते का नाही, गाडी चिटकून चिटकून एकदम घासल असं वाटतं, पण एवढं चिटकून गाड्या चालतात इकडं बघा. ट्रॅफिक असं असतं ही. आणि काय काय डोक्याच्या बाहेर असणारे लोक काय काय जण काय करतात, असं रोडवर गाड्या लावून जातात बघा, त्यांच्यामुळं असं ट्रॅफिक होत आहे. तुम्ही बघू शकता फायनली इकडं जत्राला येऊन पोहोचलो आम्ही. म्हणजे आमच्या जागेवर अजून काय गेलं नाही आम्ही. इकडं दुकान वगैरे इकडं सगळं लागलेत बघा इकडं. तर काय तिथं पोहोचलो बरं का आपण जत्राच्या पॉईंट जागी बघू शकता. या गावाचं नाव आहे धार कल्याण. तर इकडं बघा, इकडं मंदिर आहे आणि इकडं सगळं दुकान लागतात. मोठी जत्रा आहे बरं का, एक 10-12 दिवसात जत्रा म्हटल्यावर मोठीच असणार. तर इकडं आता आमचं दुकान इकडं लागणार आहे या जागी. तर आता चला मग दुकान वगैरे लावू आता. म्हणजे दुकान लावू म्हणजे सगळं माल वगैरे उतरून आपल्याला असं छत वगैरे लावावं लागेल दुकान सगळं.
तर आता हे सगळं बाकीचं हे खाली आतरायचं ते सगळं काढलेलं आहे. तर बाकीचा माल आता उतरून आणि आपल्याला छत लावायचं आहे. तर चला मग लावून आता छत वगैरे लावून तुम्हाला पुढे भेटू आता आपण परत. तर काय आता परत प्लॅन चेंज झाला बरं का. पहिला जेवायचं आपल्याला, सकाळी आपण घरून नाश्ता करून आलो तेवढंच आहे, तेवढंच ना आहे बरं का. परत का आपण जेवलो नव्हतो. तर आता सगळेजण जेवणार आहेत सगळेजण आणि जेवण परत सगळं गाडीतला माल वगैरे उतरून छत वगैरे लावायचं आहे पहिलं. मग चला मग जेवण करू आता. काय आता मस्त जेवण वगैरे झालंय आणि जेवायला आम्हाला फक्त इकडं बघा अंधारच पडलं आणि आता दुकान वगैरे सगळं खाली करू आता गाडीतला माल सगळं. जेवायला सगळं अंधारच पडलं इकडं. सकाळपासून पण आम्ही पण काय जेवलो नव्हतो, म्हणून आता जेवलो, भूक लागायला लागली होती आम्हाला पण. एकदा जेवून परत सगळं गाडीतला माल खाली करायचं आणि छतबीत लावायचं. एकदा जेवलं की परत टेन्शन राहत नाही. सकाळपासून जेवलो पण नव्हतो, भूक लागली होती आम्हाला पण. तर चला आता फटाफट गाडीतला माल वगैरे सगळं मोकळं करू आणि मोकळं करून छत लावून तुम्हाला पुढं भेटू आता मग. गाईज आता सगळं दुकान वगैरे आवरून सगळं माल वगैरे उतरून झाले बघा. इकडं सगळं दुकान वगैरे पॅक केलेलं आहे. आतमध्ये माल सगळं लावलं, गाडी पण सगळं खाली झाली. थोडंफार माल राहिलं फक्त ते. तर गाईज आजचा ब्लॉग इथंच एंड होता. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून जावा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून जावा मित्रांनो. तर चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
Me leva pra longe, longe sem pensar.